मनोज जरांगे पाटील आता खऱ्या अर्थाने धर्मसंकटात सापडलेले आहे. इच्छा नसतानाही राजकारणामध्ये ते उतरलेले आहे. निवडणूक लढवायला ते आता निघालेले आहेत आणि मग ते धर्मसंकटात सापडले म्हणजे काय, त्यांनी निर्णय घेतलेला आहे की maharashtraमध्ये शेकड्याच्या वर मतदारसंघामध्ये गरिबांचा उमेदवार उभा करायचा आहे. मग तो कोणीही असो, मराठा असो, मुस्लिम असो, दलित असो, लिंगायत असो, ओबीसी असो, त्याला उभं करायचं आणि निवडून आणायचा, असं त्यांनी एक वज्र निर्धार त्यांनी बोलून दाखवलेला आहे. परंतु आता झालेलं काय की जसं राजकारण्यांनी गेल्या 75 वर्षामध्ये फसवलेलं आहे आणि त्याचप्रमाणे ज्यांनी धर्मांधतेची पट्टी गोरगरीब समाजाच्या डोळ्यावर लावून भलत्याच दिशेने नेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या मूलतत्वी राजकारण्यांचा किंवा धर्मगुरूंचा आता त्यांना म्हणजे त्यांचा सामना करावा लागणार आहे. आता बघा, इतके दिवस गेले काही दिवस ज्या वेळेला त्यांनी सज्जाद नोमानी या धर्मगुरूंची भेट घेतली, मौलानांची भेट घेतली, तेव्हापासून मनोज जरांगे पाटील यांच्यावर सातत्याने आरोप काय केला जातोय, तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टी आणि तथाकथित सगळ्या भक्त जमातीकडून की ते हिंदूंमध्ये फूट पाडत आहेत. आता जर असा विचार केला तर मग दुसरं मुस्लिम धर्मामध्ये अशा प्रकारचे नाहीत का की जे विष पेरतात नेहमी? आता ते विष पेरण्याचा जो आरोप आहे तो सज्जाद नोमानी यांच्यावर देखील झालेला आहे आणि त्याला ते स्वतः जबाबदार आहे. म्हणजे मदिनाच्या इस्लामिक विश्वविद्यालयाचे ते उच्च विद्या विभूषित असे सद्गृहस्थ आहेत, ते पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, अल्पसंख्याकांची बाजू घेतात वगैरे वगैरे, ते सगळं करतात. जसं इकडनं लव जिहाद विरोधात काही होत आहे, वोट जिहादच्या विरोधात काही होत आहे, तसंच ते भगवा लव ट्रॅप म्हणजे मुस्लिम मुलींना हिंदू मुलं अडकवतात असा आरोप करत त्यांनी एक वेगळं अभियान चालवलेलं आहे. दुसरं, अफगाणिस्तानमध्ये ज्या तालिबान्यांनी, ते तालिबानी म्हणजे डोळ्यावर पट्टी बांधून जे अंधश्रद्ध झालेले समाज मुस्लिम इस्लाम धर्माच्या याच्यातून आणि अतिरेकी ठरलेले आहेत, अशा तालिबान्यांचं समर्थन हे सज्जाद नोमानी करत आहेत, त्यांनी केलेलं आहे. मग आता या सगळ्या दोन्ही प्रकारच्या म्हणजे हिंदू आणि मुस्लिम हे जे सगळे जे कट्टर जे आहेत, हे कट्टर आणि स्वार्थी राजकारणी यांच्या कचाट्यामध्ये मनोज जरांगे पाटील सापडलेले आहेत. आता निवडणुकीमध्ये त्यांनी नेमकं काय करायचं आहे, परवा ते काय निर्णय घेतील, काय घोषित करतील आणि त्याचा निवडणुकीवर काय परिणाम होईल आणि त्यांच्या एकूण मराठा आरक्षणाची जी मूळ मागणी आहे त्याला कोणती दिशा मिळेल, आंदोलक काय करतील, याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, जरांगे पाटलांचं समर्थन केलेलं आहे, अनेकांनी ते केलेलं आहे. का? कारण की त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्या पद्धतीने हाती घेतला आणि त्यांनी जी महाविराट गर्दी त्यांच्या मागे उभी केली, त्या गर्दीमधला प्रत्येक आंदोलक हा मला देवता समान आहे असं जरांगे पाटील यांनी मानलं आणि जे त्यांच्या हाकेला प्रत्येक गोष्टीला ओ देत, प्रचंड प्रतिसाद देत ही गर्दी रस्त्यावर आली, त्यांच्या रॅलीमध्ये समाविष्ट झाली. राजकीय दृष्ट्या बरेच आरोप प्रत्यारोप वगैरे सगळे अजूनही होत आहेत, पुढेही होत राहणार. अशा सगळ्या बहुगर्दीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना असं वाटलं की आता हा शरद पवारचा माणूस आहे, हा उद्धव ठाकरेचा माणूस आहे, मग आता हे जे सातत्याने फडणवीस ब्रिगेड आपल्यावर जी तुटून पडलेली आहे, मग आता करायचं नेमकं काय? आपल्यावरचा तो डाग पुसला पाहिजे आपण. मग त्यांनी काय वेगळी वाट कुठं शोधता येईल, आपल्याला काय करता येईल? मग त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जो निर्णय घेतला होता की उमेदवार उभे करायचे नाही, पाडापाडी करायची, त्याच पद्धतीचा निर्णय विधानसभा निवडणुकीमध्ये जर घेतला तर त्याच पद्धतीचे आपल्यावर आरोप होईल आणि आपलं हे जे खरंच गरजवंत मराठ्यांचं आंदोलन आहे आणि इतर धर्मियांना पण आपण सामावून घेत आहोत, त्याला कुठेतरी डाग लागेल. मग आपण करायचं काय? मग त्यांच्या ते डोक्यात आलं की आपण त्यांनी जे ज्या ज्या कुणा अभ्यासक, राजकीय तज्ज्ञ यांचा सल्ला घेतला, 2-3 तास त्यांनी बैठका घेतल्या आणि त्याच्यानंतर त्यांच्या समोर आले हे सज्जाद नोमानी. आता हे सज्जाद नोमानी कोण आहेत नेमके, हे सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पूर्ण भारतभर त्यांची यात्रा असो, म्हणजे उत्तर प्रदेशला निवडणुका असो, हे तिथं लखनौचेच आहेत, ते तिथे असतात, इकडं कर्नाटकमध्ये असो, म्हणजे कुठेही भारतामध्ये कुठेही जर निवडणुका लागल्या तर हे नोमानी फिरत असतात. त्यांची जी मूळ विचारधारा आहे ती असं सांगतात की हिंदू, मुस्लिम सगळे, शीख, ईसाई, लिंगायत हे सगळे एकत्र राहायला पाहिजेत, कशा पद्धतीने आपण मुकाबला केला पाहिजे, तो म्हणजे या मनुवादी लोकांचा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, भारतीय जनता पार्टीचा. आणि मग ते उपवासाने म्हणतात की narendramodi हमारे भाई है, amitshah हमारे भाई है वगैरे अशा शब्दामध्ये ते बोलतात, परंतु ती कुठलीच संधी सोडत नाही.
अतिशय कठोरपणे ते सांगतात की हे जात्यंध लोक आहेत, धर्मांध लोक आहेत. कोण? मोदी आणि शाह. आणि हे संविधान बदलणार आहेत आणि मग आता संविधान बदलून यांना हिंदू राष्ट्र स्थापन करायचं आहे. त्या अर्थाने त्यांची सगळी रचना चालू आहे. आता त्यामध्ये किती तथ्यांश आहे, कसं आहे, हे आपण नंतर आपण नेहमी त्याच्यावर बोललेलो आहोतच. परंतु आज हे नोमानी जे आहेत हे म्हणजे जसे एकदम टोक गाठलेला, म्हणजे अल्पसंख्याक हा एकत्र राहायला पाहिजे, दीन दुबळा एकत्र राहायला पाहिजे, सगळ्या 18 पगड जाती एकत्र राहायला पाहिजे. मग महात्मा गांधींचा विचार कसा चांगला आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार कसा चांगला आहे, मौलाना आझाद यांचा विचार कसा चांगला आहे, हे ते सांगत राहतात. आणि त्या सांगण्यामध्ये त्यांचं सगळं चुकतंय का? तर सगळं चुकत नाही, परंतु जे चुकतंय ते सांगितलं पाहिजे. आता काय जसं सुरुवातीला बोललो मी की जसं इकडनं लव जिहादचा आरोप केला जातो, त्याच्यामध्ये तसा कायदा करण्यात आलेला आहे आणि तशा घटना घडतात देखील. आणि त्याचप्रमाणे मग त्याला उत्तर कसं द्यायचं मुस्लिम धर्मियांकडून, मग त्याच्यासाठी यांनी या नोमानींनी काय केलेलं आहे की भगवा लव ट्रॅप असं त्यांनी अभियान चालवलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की 8 लाख आतापर्यंत, म्हणजे हे 2-3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 8 लाख मुस्लिम तरुणींना हिंदू तरुणांनी म्हणजे असंच भयकावलेलं आहे त्यांना. मग त्यांना 2.5 लाख रुपये दिले जातात, त्यांना गुंडाळलं जातात, मग वगैरे वगैरे त्यांनी ते आरोप केलेले आहे. दुसरीकडे नोमानी हे वारंवार म्हणजे त्यांनी मे आता ह्या गेल्या मे मध्ये ते आले लोकसभा निवडणुकीपूर्वी आणि त्यांनी असं सांगितलं की आता हे संविधान बचाव आपण केलं पाहिजे वगैरे वगैरे, त्यांनी तसं आव्हान केलं आणि मग ते सगळं त्यांचं ते ऐकलं गेलं. मग त्यांचं इतकं ऐकलं गेलं की सगळ्या फतवेच काढले की महायुतीचं म्हणजे narendramodi यांच्या विरोधात मतदान करायचं, मग त्यांच्या विरोधात जो कोणी उमेदवार असेल त्याला मतदान करायचं. मग ते शरद पवारांना पडलं, उद्धव ठाकरेंना पडलं, congress ला पडलं आणि लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता बघा की नेहमी हिंदू धर्मातल्याच लोकांची फसवणूक केली जाते का? म्हणजे धर्मांध जे तत्ववेत्ते जे आहेत त्यांच्याकडून फक्त गोरगरीब त्यांच्या हिंदू धर्मातल्याच लोकांची फसवणूक केली जाते का? तर मुस्लिम धर्मामध्ये देखील तेच चालतं, सगळ्या धर्मांमध्ये तेच चालतं. मग त्याच्यामुळं काय होतंय की जो म्हणजे तुम्ही याचा अर्थ तुम्ही धर्म पाळू नका, धर्माचे बंधनं काहीच पाळू नका असं अजिबात नाही. पण कुठेतरी आपण उंबरठा ओलांडल्यानंतर जो आपण एक सुजाण नागरिक असतो भारत देशाचा, त्याची काही जबाबदारी आहे. तुम्हाला धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, वैयक्तिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्याचा कितपत तुम्ही उपयोग करून घ्यायचा आणि मग तो राजकारणी लोक आपल्या स्वार्थासाठी जे काही करतात त्याचे दुष्परिणाम आज आपण सगळेजण भोगतोय. आणि मग जे जे सनातनवादी ज्याला आपण म्हणू, कर्मठ ज्यांना म्हणू, ते देखील आपल्या डोळ्याला जी पट्टी बांधून आपल्याला पळवतात त्याचा देखील दुष्परिणाम आपण भोगतोय. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या निमित्ताने आपण ही चर्चा करतोय. इथे फार मोठी जी काही चौकट म्हणजे विशाल चौकट, विशाल दृष्टिकोन, मग ते गंगा जमुना तहजीब हे तुमच्याकडेच राहू द्या, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमच्या गणपती उत्सवावर जर कोणी दगडफेक करत असेल तर आम्ही त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन चुन चुन के मारेंगे, मी हिंदू गब्बर आहे असं राणेंनी म्हणणं, RSSनी जे काही पत्रक वाटणं वगैरे ते सगळं केलेलं आहे, करत आहेत, ज्या म्हणजे छुप्या पद्धतीने म्हणा, उघडपणे म्हणा, सगळं ते सगळं केलेलं आहे. आता 160 उमेदवार उभे केलेत यांना त्या प्रकार आहे. मग आता मुख्यमंत्री तो भाजपचाच म्हणजे हिंदू विचारसरणीचा झाला पाहिजे अशा प्रकारचं ते केलेलं आहे. म्हणजे बटेंगे तो कटेंगे असा थेट अशी ती धमकी दिलेली आहे. मग अशा वेळेला आता मनोज जरांगे पाटील जर काही नवीन जातीय समीकरण करून, जर विचार करून, जर आपल्या विरुद्ध काही आग ओकणार असतील आणि आपलं त्याच्यामध्ये राजकीय नुकसान जर होणार असेल तर मग आता यांना जरांगे पाटील यांना हिंदूंमध्ये फूट पाडत आहेत आणि त्यांना ते समजत नाही नेमकं ते काय करत आहेत. तर ते निदर्शनाला आणून देण्यासाठी आता एक वेगळी मोहीम सुरू झालेली आहे, ती तशी गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. म्हणजे बघा की वर करणे इथपर्यंत ठीक आहे, परंतु आता मनोज जरांगे पाटील यांनी देखील ते भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे की आपण या प्रस्थापितांच्या विरुद्ध लढता लढता आपण कुणाचं मनगट धरतोय आणि ते कितपत धरलं पाहिजे. म्हणजे मनोज जरांगे पाटील हे म्हणतात आहे की मी हिंदू आहे, मी कट्टर हिंदू आहे वगैरे हे असं म्हणत आहेत. आपण एकमेकांच्या धर्माला कुठेही तिचं बाधा येईल असं काही करायचं नाही वगैरे असं ते म्हणत आहेत. दुसरीकडे त्यांना झाडावर चढून दिलं जात आहे. म्हणजे काय इतकी स्तुती वारे माप. नोमानी म्हटले मला जरांगे पाटलांमध्ये महात्मा गांधी दिसत आहेत, मला ते आंबेडकर दिसत आहेत, मौलाना आझाद, हे असं जे म्हणणं आहे हे इथपर्यंत म्हणजे हे काय म्हणजे ती जी वारेमाप जी स्तुती आहे ती स्तुती म्हणजे ती पचेल एवढी तर पाहिजे. परंतु काय आहे की जर नोमानी यांच्यावर जे डाग आहेत, धर्मांधपणाचे जे डाग आहेत, आणि ते डाग लक्षात घेऊनच मनोज जरांगे पाटील यांना पुढे जावं लागणार आहे. आता प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये जे काही साठगाठ बांधली जाईल, मग आता बघा की जसं आता AIMIM जे आहे राजकीय पक्ष आहे, मग ते OVC यांनी मतांमध्ये फूट पडेल असं काही राजकारण करू नये उत्तर प्रदेशमध्ये किंवा इकडे तिकडे, असा सल्ला कोण देत आहे? नोमानी देतात.
त्याच्यानंतर rahulgandhi यांना देखील ते पत्र लिहितात आहे की तुम्ही आमच्या मुस्लिम समाजातल्या पिछड्या जातींचा विचार करा, सगळं नीट करा, तुम्ही मोहब्बत की दुकान चालवताना आमचा विचार करा, असं देखील ते पत्र लिहितात. तिकडे अखिलेश यादव यांना देखील ते शिकवतात, समाजवादी पार्टीचे ते वेगवेगळ्या पक्षांना ते शिकवतात. मग त्यांना जर इतकं म्हणजे खऱ्या अर्थाने राष्ट्रीय एकात्मता, सर्व धर्म समभाव याची जर चाड असेल तर त्यांनी मग तालिबान्यांचं समर्थन कशाला केलं पाहिजे? आता त्यांनी ज्या वेळेला तालिबान्यांचं समर्थन केलं त्यावेळेला ते ऑल india मुस्लिम पर्सनल बोर्डाचे जे ते काही सचिव वगैरे जे काही पदाधिकारी आहेत नोमानी, मग त्या बोर्डाला घोषित करावं लागलं की ही त्यांची वैयक्तिक भूमिका आहे किंवा गैरसमज पसरवला जातोय, अशा प्रकारे त्यांना खुलासा करावा लागला. आणि मग असे वक्तव्य ते करत राहतात. मग योगी आदित्यनाथ यांनी त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा देखील दाखल केला होता. मग तो एक त्यांची ते योगींचं कसं बरोबर आहे हे सांगणारे अजून मुस्लिम धर्मातले मध्ये काही तिथले पदाधिकारी होते. हे सगळं असं चालू आहे. आता ज्या वेळेला मूळ जी गर्दी आहे, महाविराट जी गर्दी आहे, म्हणजे यदा यदा ही धर्मस्य ज्या वेळेला कृष्ण ज्या वेळेला नव्या अवतारात येतो तो महाविराट गर्दीमुळे तो पुढे आलेला आहे. आणि मग तो आलेला असताना आणि त्याची जी मूळ मागणी आहे, त्याचं जे दुःख आहे, शेतकऱ्यांचं दुःख आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, मूलभूत अनेक प्रश्न आहेत, आत्महत्यांचे प्रश्न आहेत, म्हणजे किती मानसिक समुपदेशन केलं पाहिजे वगैरे वगैरे जे सगळे प्रश्न आहेत. आणि गळे कापू स्पर्धा आहे, पुन्हा आरक्षण मिळाल्यानंतर सुद्धा नोकरी मिळेलच की नाही वगैरे, म्हणजे हे असे सगळे खूप प्रश्न आहेत. बेरोजगारी गळे खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे सगळं मनोज जरांगे पाटील बोलायला लागलेले आहेत. ते बोलतात आहे शेतकऱ्यांच्या बाजूने, सगळं ते बोलतात आहे. त्यासाठी ते कुणालाही माफ करत नाहीयेत. मग तिथपर्यंत ठीक आहे, म्हणजे आरक्षण म्हणजे काय आर्थिक स्वावलंबन नाही हे जरांगे पाटलांना कळतं, परंतु मुळात ही जी तीव्रता आहे, याची जी धग आहे, याची जी आग लागलेली आहे आंदोलनावरची, आणि जे काही समोर लोक रस्त्यावर जे उतरलेले त्यांना कुठेतरी आशा वाटते की आपल्याला हा माणूस काहीतरी न्याय मिळवून देईल. maharashtra त राहतो तो मराठा, आणि मग तो प्रत्येक मराठा कुणबी आहे, मग 83व्या क्रमांकावर कुणबी ही जात दिलेली आहे, त्याच्यामुळे ओबीसी मधून आरक्षण द्या. मग हे देत असताना ते हे देखील म्हणतात की मायक्रो ओबीसीचं काय, म्हणजे मोदी सरकारने किंवा महायुतीच्या सरकारने त्याचा काही विचार केलेला आहे का वगैरे वगैरे खूप गोष्टी आहेत.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आता आपण म्हणजे कुठल्या पद्धतीने पुढे जायला पाहिजे. आपण आधी सुरुवातीला जो निर्णय घेतलेला आहे, कोणता निर्णय घेतलेला आहे की पाडापाडीमुळं जर आपल्यावर एकाच यांचं कोणाचं sharadpawar किंवा यांचं समर्थन करतोय असा शिक्का पुसण्यासाठी म्हणून जर उभे करायचे आहेत किंवा काय करायचं आहे, तर ते तुम्ही गुणाचेच नाहीये, तुम्ही फक्त गोरगरिबांचे गरजवंतांचे आहात, हे तुमच्या कृतीतून सिद्ध झालेलं आहे. तुमच्यावर आरोप जरी किती झाले तरी तुम्ही ते सिद्ध करत आहात. परंतु आता या पद्धतीने म्हणजे जसं हिंदू धर्मातले कर्मठ जसे ज्या पद्धतीने तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात, त्याच पद्धतीचे मुस्लिम धर्मामधले नोमानींसारखे ज्या वेळेला तुमच्या सोबत येतात त्यावेळेला शंका व्यक्त करायच्या म्हणजे ते केल्या जातात त्या. तर <clears throat> ही जी काही रेषा आहे, हा जो काही आरोप होतोय किंवा नोमानी यांच्या संबंधी त्यांची इतर जे काही भूमिका आहे, ज्या भूमिकेबद्दल आक्षेप घेतला गेलेला आहे, ती भूमिका तुम्हाला कितपत मान्य आहे याचं उत्तर देऊनच मनोज जरांगे पाटील यांना आता पुढे जायचं आहे. कारण आता सोशल मीडिया असो, सगळ्या पद्धतीचा म्हणजे प्रचार असो, ते सुरू होणार आहे. पंतप्रधान narendramodi येतील, गृहमंत्री amitshah येतील, मग त्यांनी इतर ठिकाणी ज्या पद्धतीने वापरलेलं आहे की बटेंगे तो खटेंगे वगैरे वगैरे, हे जे सगळं सुरू केलं ते अजून जोरात सुरू होणार आहे. मग नोमानी कशा प्रकारचा माणूस आहे हे ते जाहीर सभेमध्ये बोलणार आहेत. इकडं नोमानींकडून जो काय खुलासा यायचा तो वारंवार येत राहणार आहे. आणि मग इकडं MIM असो वगैरे ते नोमानीच्या समर्थन करताना बोलत राहणार आहे. मग आता नोमानी यांनी असं म्हणू की भाषेचा प्रॉब्लेम होता म्हणून ते हरियाणामध्ये मनोज जरांगे पाटील येऊ शकले नाही वगैरे वगैरे. मनोज जरांगे पाटील म्हणजे इमेज लार्जर दॅन लाईफ करण्यामध्ये नोमानी मनोज जरांगे पाटील यांच्या मूळ उद्देशापासून त्यांना दूर नेत आहेत का? त्यांची जी काही भूमिका आहे, त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, त्यांची जी काही समज आहे, त्याला फक्त या निवडणुकीमध्ये वापरून घ्यायचं आणि नंतर अर्धवट सोडून द्यायचं, नाहीतर एवढी मोठी स्तुती करून टाकायची की मनोज जरांगे पाटील यांना राष्ट्रीय स्तरावरचं नेतेपद द्यायचं आहे. मग ते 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 देत असताना, ते करत असताना इकडं आरक्षणाचे काय मुद्दे आहेत, काय नेमकं त्याच्यामध्ये करायचंय, याचं हे आंदोलन कुठं हरवू नये याची चिंता करायची कुणी आहे?
म्हणजे आता कसं आहे की गरजवंत मराठा असो, गरजवंत ओबीसी असो, गरजवंत मुस्लिम असो. आता मुस्लिमांना mumbai उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की 5% आरक्षण दिलं पाहिजे. ह्या 2014 पासून दिलं गेलं का? ते दिलं गेलेलं नाहीये. अजित पवारांना वाटतं की आपण ते केलं पाहिजे, मग त्यांनी त्या दृष्टीने मुस्लिम आरक्षण दिलं जाईल असं म्हटलेलं आहे. आणि मग काय की सगळ्यांचाच डोळा सगळ्या प्रकारच्या मतांवर आहे. आता बघा की इथं काही उल्लेख आहे का, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने विधान परिषदेवर आता इद्रिस नायकवाडी यांना संधी दिली. त्याच्यानंतर mumbai च्या मुंब्रा येथून नजीब मुल्ला यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी काय केलेलं आहे, वर्सोव्या या मतदारसंघातून हारून खान यांना उमेदवारी दिलेली. congress आणि sharadpawar यांच्या राष्ट्रवादीने देखील काही मुस्लिम उमेदवार दिलेत. आणि वंचितने म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितने सर्वाधिक मुस्लिम उमेदवार दिले आहेत. eknathshinde यांच्या शिवसेनेने अब्दुल सत्तार यांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. आणि मग जसं भारतीय जनता पार्टी यांचा ओबीसी अल्पसंख्याक सेल वगैरे जो काय, मग हे जे पसमांदा मुस्लिम आहेत, गरीब आहेत, त्यांच्यासाठी काही गाजर दाखवण्याचे उद्योग केले जातात, राजकीय उद्योग केले जातात. इकडे त्या भायखळ्याला देखील बुरखे वाटप केलं जातं शिंदे यांच्या शिवसेनेत. म्हणजे असं काय नाही, फक्त हे बोलण्यापुरतं आहे. म्हणजे राजकारणी बघा फक्त मतांची साठगांठ, म्हणजे कोणत्याही प्रकारे मग उद्धव ठाकरेंचं नेतृत्व किंवा त्यांचा जे विचार आहे त्यांनी एक विशाल हिंदुत्वाची चौकट दिलेली, यांनी हे केलेलं आहे. म्हणजे त्याला भारतीय जनता पार्टी अपवाद नाही, shivsena अपवाद नाही, congress नाही, राष्ट्रवादी कुणीच अपवाद नाही, फक्त हे केलं जातं. मग त्याच पद्धतीने जर हे धर्मातले जे नेते आहेत, धर्मगुरू ज्यांना आपण म्हणतो, हे म्हणजे दोन्हीकडचे, यांचं देखील कितपत ऐकलं पाहिजे. हे पहा, श्रद्धेचा अपमान केला पाहिजे का, तर तो अजिबात नाही. धर्म जपायला नको का, तर तो जपलाच पाहिजे. या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. परंतु ज्या वेळेला काही प्रश्न असे आहेत की ते सामाजिक आहेत, वैयक्तिक आहेत, त्यासाठी घटनेनुसार संविधानानुसारच काम केलं पाहिजे. मग विकासाचा जो हक्क आहे नागरिक म्हणून तो मिळाला पाहिजे, मूलभूत सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, दरडोई उत्पन्न त्याच्याबद्दल काळजी घेतली पाहिजे, मनुष्यबळ विकास निर्देशांक त्याच्याबद्दल काळजी घेतली पाहिजे, अनेक गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. ती काळजी घेतली जातीये का? आणि मग आपण किती अंधानुकरण करावं, कुणाच्या मागे किती जावं? तर ह्या सगळ्या चर्चेचा एकच शेवटी जाता जाता सांगायचं आहे की अतिरेक, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक, कुठल्याही तडजोड कुणाबरोबर जायची, कुणावर हात मिळवायचा, कुणावर काय करायचं, तर कुठल्याही गोष्टीचा अतिरेक जर कुणाकडून होत असेल तर त्याची त्यांना जाणीव करून देऊनच पुढे जायला पाहिजे. मग आता प्रकाश आंबेडकर जसं म्हटलंय की 150 मतदारसंघांमध्ये जरांगे पाटील आणि आमच्यामध्येच लढत होईल, मग त्या लढतीचा परिणाम काय होणार आहे? म्हणजे ज्या भारतीय जनता पार्टीला पराभव करायचा म्हणून तुम्ही मैदानात उतरलेला आहात असं तुम्ही स्वतः बोलताय, devendrafadanvis यांच्याबद्दल तुम्ही बोलताय, मग त्याचा परिणाम फटका कोणाला बसणार आहे? तो महाविकास आघाडीला बसणार. मग आता महाविकास आघाडीसाठीच म्हणायचं म्हणजे तुम्ही काय <clears throat> उमेदवार उभेच करू नका असा अर्थ होत नाहीये. हे महायुती काय आणि महाविकास आघाडी काय, हे सगळे सारखेच आहे. म्हणजे आता शरद पवारांनी 4 वेळा मुख्यमंत्री पद राहूनही काही केलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. ते जरांगे पाटील यांची जी काही व्यापक जातीय समीकरणाची जी चौकट आहे त्याचं समर्थन करतात आहे. म्हणजे हे सगळे जर याच्यातले सगळ्या प्रकारचे वाद प्रवाद सगळ्यांचे विधानं लक्षात घेतले तर मनोज जरांगे पाटील यांना अतिशय विचाराने पुढे जावं लागणार आहे. आणि मग शेवटी जाता जाता एवढंच मला वाटतं की खरंच राजकारण हे काही येऱ्या गाबाळ्याचं काम नाही, अशा पद्धतीचं ते आहे. आणि मग आपला हसू होऊ नये, आपला बऱ्याच गोष्टीमध्ये आपण कुठे कमी पडू नये. शेवटी कसं आहे की रणांगणावरची लढाई आहे <clears throat> आणि उपाशी सैन्य फार काळ काही लढू शकत नाही. त्याप्रमाणे गरीब आहे, गरजवंत आहे, केवळ भावनिकता ही काही राजकारणात यश मिळवून दिली असं अजिबात नाही. त्यामुळे तिथं ते नोटांचा वापर होणार आहे, सगळ्या पद्धतीचा वापर होणार आहे, बूथचं नियोजन होणार आहे, अनेक गोष्टी होणार आहे. जे उमेदवार ज्यांनी शेकड्याने अगदी काही काही मतदारसंघांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, एक उमेदवार मग 99 लोक काय करणार आहेत? म्हणजे याचा अतिशय बारकाईने तारतम्याने निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि ते मोठं एक आव्हान आहे, कडवट आव्हान आहे. म्हणजे जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, ते काही प्रमाणात नाराज होणार आहेत. आता ते शेकड्याने आहेत म्हणून कोट्यवधी समाजाचं नुकसान करायचं का, हे ठीक आहे, परंतु ते उभे राहिले तर काय होणार आहे, त्यांनी अर्ज मागे नाही घेतले तर काय होणार आहे? मग याच्यापेक्षा जो काही निर्णय तुम्ही घेतलेला आहे, म्हणजे जरांगे पाटलांनी जो काही निर्णय घेतलेला आहे की सगळीकडेच उमेदवार उभे करू असं नाही, जिथं पाडापाडा करायची तिथं पाडापाडी अवश्य केली जाईल, अशा प्रकारचे त्यांचे जे निर्णय त्यांना कुठेतरी सुवर्ण मध्य काढावा लागणार आहे या सगळ्या प्रकारच्या धर्म संकटातून बाहेर पडण्यासाठी. एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.